विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये राज्यामध्ये पैशांचा अक्षरशः महापूर आलेला होता. मागच्या महिन्यात निवडणुकीच्या काळामध्ये तब्बल सहाशे कोटींपेक्षा जास्त रक्कम ही जप्त करण्यात आलेली होती. मात्र आता पंढरपूरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. पंढरपूरमध्ये बनावट नोटांच्या रॅकेटचा पर्दाफाश झालाय. तब्बल दहा लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या बनावट नोटा ह्या पंढरपूर पोलिसांनी आता जप्त केलेल्या आहेत. या बनावट नोटांच्या प्रकरणी पंढरपूर पोलिसांनी आता दोन जणांना अटक देखील केली आहे. राजू चोरमले आणि अतुल तावरे अशी या प्रकरणातील दोन संशयित आरोपींची नावे आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर पंढरपूर पोलिसांनी बनावट नोटांचं एक मोठं रॅकेट उघडकीस आणलंय. पोलिसांच्या या कारवाईमध्ये तब्बल दहा लाख चौदा हजार रुपयांच्या बनावट नोटा या जप्त करण्यात आलेल्या आहेत. या सदर आरोपींनी गायीच्या गोठ्याचं अनुदान मंजूर झालं म्हणून दहा लाख चौदा हजार पाचशे रुपये तक्रारदार मधुकर माने यांना दिलेले होते. या रकमेमध्ये पाचशे रुपयांच्या दोन हजार एकोणतीस इतक्या बनावट नोटांचा समावेश होता. सदर आरोपींकडून रक्कम मिळाल्यानंतर मधुकर माने हे बँकेत पोहोचले. त्यावेळी या सर्व नोटा या बनावट असल्याचं धक्कादायक वास्तव त्यांच्या समोर आलं. यानंतर मधुकर माने यांनी तात्काळ पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. या घटनेचं गांभीर्य ओळखून पंढरपूर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन जणांना अटक केली आहे. आता या बनावट नोटा नेमक्या आल्या कुठून याचा तपास आता पोलिसांकडून सुरू आहे.